नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की जर पीसीओडीच्या पेशंटना टेस्ट ट्यूब बेबी सुरू केलं तर कोणत्या तीन महत्वाच्या गोष्टी या माहिती असल्याच पाहिजे. पीसीओडी किंवा पीसीओएस म्हणलं की बऱ्याच लोकांचे कान टवकारतात, कारण साधारण साठ ते सत्तर टक्के पेशंट आमचे पीसीओडीचे असतात. काही अतिशय बारीक असतात, काही अतिशय स्थूल पीसीओडी असतात, म्हणजे सौम्य असू शकतात, मॉडरेट किंवा तीव्र पीसीओडी, हे सगळेच आम्हाला टेस्ट ट्यूब बेबी क्षेत्रात पाहायला मिळतात. जर तुम्ही पीसीओडीची पेशंट असाल आणि तुमचं आता टेस्ट ट्यूब बेबी सायकल सुरू होणार असेल म्हणजे I V F, तर तुम्हाला तीन महत्वाच्या गोष्टी ह्या माहितीच पाहिजे. पहिली गोष्ट, पीसीओडी असल्या कारणाने हॉर्मोन्सचा इम्बॅलन्स प्रचंड प्रमाणात असतो आणि त्यामुळे तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त अंडी मिळतात. आता ही सगळी अंडी ही उत्तम दर्जाची असतील असं मुळीच नाही, पण हॉर्मोन एल एच आणि ए एम एच सातत्याने प्रचंड जास्त असल्या कारणाने अशा पेशंटमध्ये म्हणावी तेवढी उत्तम दर्जाची बाळं होत नाहीत, पण जर झाली तर प्रचंड प्रमाणात बाळं होण्याची शक्यता असते. तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला खूप जास्ती जर बाळं झाली तर तुम्हाला एकाच ओवम पिकअप मधनं फ्रीजिंग हे तंत्रज्ञान वापरून अनेक वेळा एम्ब्रियो ट्रान्सफर सायकल घडवून आणता येतं. म्हणजे काय, समजा आपल्याला पंधरा अंडी मिळाली आणि आपली सहा बाळं झाली तर तुम्हाला दोन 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 या अनुषंगाने तीन वेळा एम्ब्रियो ट्रान्सफर एका सायकलमधनं करण्याची शक्यता ही पीसीओडी पेशंट्समध्ये खूप जास्त असते. त्यामुळे जर तुम्हाला पीसीओडी असेल आणि आता तुमचा I V F cycle सुरू होणार असेल तर ह्या तीन गोष्टी प्रामुख्याने नक्की लक्षात ठेवा आणि त्या अनुषंगाने तुमचं I V F cycle हे व्यवस्थित होऊन जाईल. धन्यवाद.